नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पिक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकावरती दुसरी फवारणी कोणती करावी जेणेकरून आपल्या कपाशीमध्ये जो काही काळा मावा आहे, त्यानंतर हिरवा तुडतुडा आहे, पांढरी माशी आहे, थ्रिप्स आहे, त्या ठिकाणी कपाशीची वाढ त्या ठिकाणी जोमदार होत नाही, थोड्याफार प्रमाणामध्ये कपाशी त्या ठिकाणी पिवळी पडलेली आहे, थोडेफार पानं त्या ठिकाणी पूर्णतः आकसून गेलेले आहेत. त्यासाठी शेतकरी बांधवांनो एकदम जबरदस्त फवारणी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की ती फवारणी केल्यानंतर शेतकरी बांधवांनो अगदी संध्याकाळपर्यंत जेवढे काही त्या ठिकाणी रस शोषण करणारे कीड आहे ते संपूर्णतः नष्ट झाले पाहिजे, नायनाट झाले पाहिजे आणि अगदी दोनच दिवसामध्ये तुम्हाला माझ्या पाठीमागं माझा जो काही प्लॉट आहे अशा प्रकारचा फ्रेश प्लॉट तुम्हाला दिसला पाहिजे. शेतकरी बांधवांनो शेतकरी बांधवांनो जवळपास अगोदरच्या पहिल्या फवारणीमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी चांगल्या चांगल्या प्रकारचे कीटकनाशकांची फवारणी केली, तरी देखील मात्र त्यांच्या कपाशीमध्ये जो काही काळा मावा आहे तो काळा मावा अजूनही त्या ठिकाणी टिकून आहे, तो मात्र अजूनही त्या ठिकाणी पूर्णतः गेलेला नाहीये, पूर्ण झाड त्या ठिकाणी पूर्ण वेढले. तर शेतकरी बांधवांनो आपल्याला दोन कीटकनाशक आणून एकत्र करून त्याची फवारणी करणं गरजेचे आहे, जेणेकरून जो काही अटॅक, जो काही रोगांचा प्रादुर्भाव प्रचंड प्रमाणामध्ये आमच्या कपाशी पिकावरती झालेला आहे तर संपूर्णतः नष्ट होणार आहे. शेतकरी बांधवांनो पहिल्या फवारणीमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ओलालाचा वापर केला होता, तरी देखील मात्र त्यांच्या कपाशीवरती अजूनही मावा आहे, अजूनही त्या ठिकाणी पांढरी माशी आहेत, त्या हिरवा तुडतुडा आहेत, गेलेला नाहीये. शेतकरी बांधवांनो ज्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी उलालाचा वापर केलेला नसेल, अजून काही दुसरं वापरलं असेल कीटकनाशक, तरी देखील मात्र त्यांच्याही कपाशीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये रोगांचा प्रादुर्भाव झालेला आहे. तर अशांसाठी ज्या शेतकरी बांधवांनी उलालाचा वापर केलेला आहे त्या शेतकऱ्यांसाठी कोणत्या प्रकारचं कीटकनाशक फवारलं पाहिजे किंवा ज्या शेतकऱ्यांनी उलालाचा वापर केलेला नाहीये अशा शेतकऱ्यांसाठी कोणतं कीटकनाशक अत्यंत प्रभावशाली, तर ते तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार आहे. शेतकरी बांधवांनो आपल्याला या फवारणीमध्ये जे काही पहिलं कीटकनाशक मी तुम्हाला सांगणार आहे ते म्हणजे जंप. शेतकरी बांधवांनो यासोबतच आपल्याला अजून एक कीटकनाशक ऍड करायचं आहे ते म्हणजे उलाला. यामध्ये आपल्याला फ्लोनिकामाइड हा घटक पाहायला मिळतो, म्हणजे उलाला आणि जंप हे एकत्र करून आपल्याला त्याची फवारणी आपल्या कपाशी पिकामध्ये करायची आहे. शेतकरी बांधवांनो हे जे काही फेप्रोनिल आणि फ्लोनिकामाइड हे जे काही येतं ते एकाच पॅकिंगमध्ये येतं, ते म्हणजे आपाचे शेतकरी बांधवांनो. परंतु आपल्याला हे आपाचे न आणता त्या ठिकाणी हे दोन वेगवेगळे कंटेन, दोन वेगळे औषधं आणून एकत्र करून त्याचं पाणी करून आणि मगच पंधरा लिटरच्या पंपामध्ये टाकून त्याची फवारणी करणं खूप गरजेचे आहे. शेतकरी बांधवांनो याचा रिझल्ट खूप जबरदस्त आहे. माझी कपाशी तुम्ही बघू शकता, माझ्या कपाशीमध्ये मी ही फवारणी त्या ठिकाणी करणार आहे. शेतकरी बांधवांनो याचं वापरण्याचं प्रमाण शेतकरी बांधवांनो जे काही जंप आहे म्हणजे फेप्रोनिल, तर ते पंधरा लिटरच्या पंपासाठी तुम्ही साधारणतः दोन किंवा तीन ग्रॅम घेऊ शकतात. आणि सोबतच जे काही फ्लोनिकामाइड आहे म्हणजे जे काही आपल्याला उलालामध्ये पाहायला मिळतं याचं जे काही प्रमाण आहे ते साधारणतः सहा ते सात ग्रॅम घेऊन तुम्ही हे दोन्ही कीटकनाशक एकत्र करून त्याची फवारणी करू शकतात. शेतकरी बांधवांनो, हेच जे काही दोन घटक आहे एकाच पॅकिंगमध्ये आपल्याला पाहायला मिळतात ते म्हणजे अपाचे. या अपाचेमध्ये सुद्धा त्या ठिकाणी फेप्रोनिल आणि फ्लोनिकामाइड हे दोन्ही घटक पाहायला मिळतात. वाटल्यास तुम्ही अपाचे सुद्धा आणून त्याची सुद्धा फवारणी करू शकतात. याचं वापरण्याचं जे काही प्रमाण आहे पंधरा लिटरसाठी ते साधारणतः सोळा ग्रॅम एवढं आहे शेतकरी बांधवांनो. परंतु जर आपल्याला या व्यतिरिक्त अजून एक दुसरं कीटकनाशक वापरायचं असेल अत्यंत प्रभावशाली तर ते म्हणजे सॅपर आहे शेतकरी बांधवांनो, की यामध्ये आपल्याला डायनाटोफ्युरान प्लस ॲसिपेट अशा प्रकारचे दोन घटक पाहायला मिळतात. याचं जे काही वापरण्याचं प्रमाण आहे शेतकरी बांधवांनो ते साधारणतः पंधरा लिटरच्या पंपासाठी पंचवीस ग्रॅम एवढे. या सॅपरमुळे सुद्धा तुमच्या शेता कपाशीच्या शेतामधील जे काही मावा आहे, हिरवा तुडतुडा आहे, जे काही मच्छर आहे, पांढरी माशी आहे यांचा सुद्धा संपूर्ण त्या ठिकाणी नायनाट होणार आहे शेतकरी बांधवांनो. या दोन्ही कीटकनाशकापैकी कोणतंही एक कीटकनाशक आणून तुम्हाला त्याची फवारणी करणं गरजेचे आहे. आता दोन्ही कीटकनाशक म्हणजे कोणतं की तुम्हाला वेगवेगळे मी जे सांगितलं ते आणि अपाचे हे एकच आहे, परंतु तुम्हाला वेगवेगळे म्हणजे जे काही तुम्हाला जंप आणि उलाला आणून एक औषध करायचंय का अपाचे आणायचंय, या दोन्ही हे दोन्ही एकच आहे, परंतु सेपरेट सेपरेट जर आणायचं असेल तर तुम्हाला जंप आणि उलाला आणावं लागेल, नाहीतर मग स्पेशली तुम्हाला अपाचे आणावं लागेल किंवा मग तुम्हाला सॅपर हे कीटकनाशक आणून तुम्हाला त्याची फवारणी करावं लागणार आहे. शेतकरी बांधवांनो, यासोबतच आपल्याला एक त्या ठिकाणी टॉनिकची गरज आहे. म्हणजे अशा प्रकारचं टॉनिक की त्या ठिकाणी आमच्या कपाशीमध्ये जी काही वाढ खुंटलेली आहे तर ती वाढ त्या ठिकाणी जोमदार होणार आहे, आमची कपाशी एकदम हिरवीगार त्या ठिकाणी होणार आहे. तर यासाठी शेतकरी बांधवांनो, पहिलं जे काही मी तुम्हाला टॉनिक सांगणार आहे ते म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी टाटा बहारचा वापर करू शकतात. अमिनो ऍसिड्स यामध्ये आहे, अत्यंत जबरदस्त प्रभावशाली हे टॉनिक आहे. शेतकरी बांधवांनो, पंधरा लिटरच्या पंपासाठी तुम्हाला याचा वापर चाळीस मिली करायचा आहे. शेतकरी बांधवांनो, जर आपल्याला कदाचित टाटा बहार नसेल आणायचा किंवा आपण याचा वापर केला असेल, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी तर याचा वापर केलेला नाहीच आहे, कारण पहिल्या फवारणीमध्ये याचा कोणी वापर करत नाही. तर शेतकरी बांधवांनो, या व्यतिरिक्त आपण त्या ठिकाणी इसाबियन सुद्धा घेऊ शकतात. इसाबियनचं वापरण्याचं प्रमाण सुद्धा शेतकरी बांधवांनो चाळीस पंचेचाळीस फार तर पन्नास मिलीपर्यंत सुद्धा तुम्ही इसाबियनला घेऊ शकता. शेतकरी बांधवांनो, इसाबियन जर नसेल आणायचं तर तुम्ही बायोटॅक्स या सुद्धा टॉनिकचा त्या ठिकाणी वापर करू शकतात. हे सुद्धा जबरदस्त त्या ठिकाणी टॉनिक आहे. या तिन्हीपैकी कोणतंही एक टॉनिक आणून तुम्ही त्याची फवारणी तुमच्या कपाशीमध्ये पिकामध्ये करून घ्या. शेतकरी बांधवांनो, जबरदस्त हे टॉनिक आहे. आता ज्या शेतकरी बांधवांच्या कपाशीला फुटवे नाहीये, प्रचंड प्रमाणामध्ये फुटवे आपल्याला त्या ठिकाणी काढायचे, म्हणजे जेवढे जास्त फुटवे निघाले तेवढे जास्त त्या ठिकाणी पातळ लागल, जास्तीत जास्त फुलधारणा त्या ठिकाणी होईल, जेवढी जास्त फुलधारणा झाली तेवढ्या त्या ठिकाणी त्याला त्या ठिकाणी कैऱ्या लागतील आणि जेवढ्या जास्त कैऱ्या तेवढं जास्त उत्पादन आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. त्यासाठी शेतकरी बांधवांनो, या अवस्थेमध्ये म्हणजे साधारणतः आपले कपाशी आता तीस दिवसाच्या पुढे गेलेले आहेत, तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा एकरी त्या ठिकाणी शेतकरी बांधवांनो जर तुमच्याकडे ड्रीप जर असेल तर त्या ठिकाणी तुम्ही एकरी किमान तीन किलोपर्यंत ड्रीपने सोडू शकतात. परंतु फवारणीमध्ये जर आपल्याला याचा वापर करायचा आहे विद्राव्य खताचा तर आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी साधारणतः ऐंशी ते शंभर ग्रॅमपर्यंत हे विद्राव्य खत घेऊन त्याची फवारणी करणं गरजेचे आहे. शेतकरी बांधवांनो, आता यासोबत आपल्याला एक बुरशीनाशकांची अत्यंत आवश्यकता आहे. म्हणजे जो काही मररोग त्या ठिकाणी लागत आहे, काही जे काही कपाशी झाड आहेत ते असे आका आकसत आहेत त्या ठिकाणी मरून त्या ठिकाणी ते वाळून जात आहे. तर अशासाठी शेतकरी बांधवांनो एक चांगल्या प्रकारचा बुरशीनाशकांचा सुद्धा वापर आपल्याला या फवारणीमध्ये करणं गरजेचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, यामध्ये आपल्याला जे काही बुरशीनाशक वापरायचं आहे त्यामध्ये तुम्ही अँट्राकॉल वापरू शकता, त्यामध्ये तुम्ही साप वापरू शकता, तुम्ही त्या ठिकाणी बावीस टीन सुद्धा वापरू शकता. तर कोणत्याही प्रकारचं जे काही मी तुम्हाला सांगितलं त्यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक आणून तुम्हाला त्याची फवारणी करून घेणं गरजेचे आहे. तुम्ही रोको सुद्धा घेऊ शकता, एकदम चांगल्या प्रकारचं सुद्धा हे रोको आहे, मर रोगावरती चांगल्या प्रकारचा रिझल्ट या रोकोचा येतो. कोणतंही जरी घेतलं तरी मात्र तीस ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी तुम्हाला वापर करणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, आता ज्या शेतकरी बांधवांची कपाशी त्या ठिकाणी म्हणजे अगदी त्या ठिकाणी लाल पडलेली आहेत, पिवळी पडलेली आहेत, वाढही त्या ठिकाणी होत नाही आहेत, खतं सुद्धा दिलेली आहेत, फवारणी सुद्धा काढलेली आहेत, परंतु रिझल्ट नाहीये, फरक पडत नाहीये, मग अशांसाठी काय उपाययोजना आपण करायला पाहिजे? तर शेतकरी बांधवांनो, यासाठी आपल्याला एक ड्रेंचिंग किंवा आळवणी करणं खूप गरजेचे आहे. आता ज्या शेतकरी बांधवांकडे जर ठिबकची व्यवस्था असेल तर त्या शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी ड्रेंचिंगचं तुम्हाला या ठिकाणी मी कॉम्बिनेशन सांगतो. शेतकरी बांधवांनो, त्यासाठी आपल्याला जे काही एकोणीस एकोणीस खत आहे हे एकोणीस एकोणीस खत सोडणं गरजेचं आहे. परंतु प्रोसेस कशी असणार आहे, औषध कोणतं अगोदर कोणतं नंतर सोडायचं आहे तर ते समजून घ्या. शेतकरी बांधवांनो, यासाठी जे काही मी तुम्हाला सांगितलं, तुमची कपाशी पिवळी पडली असेल, लाल पडली असेल, वाढ बिलकुलच होत नसेल, तर अशा शेतकरी बांधवांसाठी पहिलं जे काही आपण काम करायचं ते म्हणजे आपल्याला ह्युमिक ऍसिड सोडायचं आहे. कोणतंही ह्युमिक ऍसिड आणा आणि ते सोडून द्या. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर आपल्याला त्यासोबतच लागणार आहे N P K boost D X किंवा एन पी के कान्सो किंवा मग एन पी के कन्सोर्टिया, या तिन्हीपैकी कोणतंही एक आणून आपल्याला एकरी जर आपण एन पी के कान्सो आणलं, एन पी के कन्सोर्टिया आणलं तर एकरी एक लिटर त्या ठिकाणी ड्रिपनं सोडून द्यायचं आहे. आणि जर N P K boost D X जर आणलं तर पाचशे ग्रॅम आपल्याला ते ड्रिपनं सोडून द्यायचं आहे. तर अशा प्रकारची शेतकरी बांधवांनो तुम्ही ड्रेंचिंग तुमच्या कपाशी पिकामध्ये करून घ्यायची, जेणेकरून तुमचा जो काही कापूस आहे तो कापूस या ठिकाणी पिवळा पडला आहे, <clears throat> लाल पडलेला आहे, तर तो पूर्णतः त्या ठिकाणी त्या त्या जे काही स्ट्रेसमध्ये आलेला आहे तर तो पूर्णतः त्याचं निवारण त्या ठिकाणी होईल आणि परिणामी त्याची वाढ जोमदार होईल. वाढ जर जोमदार झाली तर फुटवे लागतील, त्यानंतर जे काही खत आपण टाकलेले ते खत त्या ठिकाणी अपटे अपटेक करेल. म्हणजे जे काही आपण ह्युमिक ऍसिड सोडणार आहे तर ते त्या ठिकाणी पांढऱ्या मुळांची संख्या वाढवेल. आणि त्यानंतर जे काही आपण N P K boost D X किंवा कांसो कन्सोर्टिया सोडणार आहे तर त्यामुळे जे काही फिक्स झालेले खत आहे तर ते खत आपल्या पिकांना त्या ठिकाणी उपलब्ध करून देईल. आणि त्यानंतर जे काही एकोणीस एकोणीस खत आपण ड्रीपमध्ये देणार आहेत तर ह्या खतामुळे काय होणार आहे की लवकरात लवकर ते उपलब्ध होईल आपल्या झाडांना. आणि यामुळे आपलं जे काही स्ट्रेसमध्ये गेलेलं झाड आहे, जे काही लाल पडलेले आहेत, पिवळं पडलेले आहेत, तर ते मात्र पूर्णतः हिरवगार होऊन त्या ठिकाणी आमचा प्लॉट जबरदस्त त्या ठिकाणी होणार आहे. शेतकरी बांधवांनो, ही फवारणी लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून तुमची सुद्धा कपाशी अशी अशा प्रकारची दिसू शकते. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर आपल्या पीक पाणी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तर गरजूवंत कापूस शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.